अतुल कुलकर्णी यांनी एक ट्विट केलेलं आहे आणि या ट्विटमध्ये असं म्हटलेलं आहे की चांगल्या भविष्याची खात्री देता येत नसली की अप्रासंगिक भूतकाळ खोदायला सुरुवात केली जाते. या ट्विटचा अर्थ जर तुम्ही काढून बघितला तर या ट्विटचा अर्थ भारतीय राज्यघटनेतल्या डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्सच्या कलम 38 आणि 39 शी रिलेटेड आहे. आता तुम्ही म्हणाल की कशा पद्धतीनं रिलेटेड आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम 38 मध्ये लोककल्याणकारी समाजव्यवस्था निर्माण करण्यासाठी राज्याने प्रयत्न केले पाहिजेत अशा प्रकारचं एक कर्तव्य राज्य सरकारला दिलेलं आहे आणि राज्य सरकारनं त्या कर्तव्याला अनुसरून काम केलेलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कलम 39 मध्ये देखील अशाच प्रकारचं मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. राज्यानं नेमकं काय केलं पाहिजे या अनुषंगाने डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्समध्ये काही मार्गदर्शक तत्व देण्यात आलेली आहेत, पण या मार्गदर्शक तत्वांना कोणीही वाचत नाही आणि तशा प्रकारचं राज्य सरकार प्रयत्नही करत नाही. मार्गदर्शक तत्व ही खूप महत्त्वाची आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की मार्गदर्शक तत्व जर या देशामध्ये लागू झाले तर या देशामध्ये किंवा या जगामध्ये दुसरीकडे कुठेही स्वर्ग शोधण्याची गरज नाही आहे. म्हणजे इतकी चांगली मार्गदर्शक तत्वे आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये देण्यात आलेली आहेत, परंतु या मार्गदर्शक तत्वाला अनुसरून कोणीही राज्य करताना आपल्याला पाहायला मिळत नाही. आपल्याला औरंगजेबाच्या कबरीचा प्रश्न निर्माण झालेला आहे, परंतु राज्याचं हे कर्तव्य आहे का हा खरा प्रश्न आहे. राज्य सरकारनं हे केलं पाहिजे का हा खरा प्रश्न आहे. राज्य सरकारचं हे काम आहे का हा खरा प्रश्न आहे. परंतु आपल्याला असं दिसतंय की राज्य सरकारनं हे काम केलं पाहिजे असं आता लोकांना वाटायला लागलेलं आहे, पण राज्य सरकारचं हे कामच नाही आहे. यासाठी आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया ही एक संस्था आहे आणि या विभागाकडे हे काम सोपविण्यात आलेलं आहे की त्यांनी कशाचं प्रोटेक्शन करायचं आहे, कुठे खोदकाम करायचं आहे, कुठला इतिहास शोधून काढायचा आहे, या सगळ्या गोष्टी आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाकडे देण्यात आलेल्या आहेत. औरंगजेबाची कबर देखील आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या अंतर्गत येते, त्याच्यामुळे त्याला आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाचं प्रोटेक्शन देखील आहे आणि त्याच्यामुळं ही कबर नष्ट करता येते की नाही हे आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाने ठरवायचं आहे, राज्य सरकारचं ते काम नाही. राज्यघटनेमध्ये राज्य सरकारला असे कुठेही मार्गदर्शन करण्यात आलेलं नाही की त्यांनी अशा प्रकारचं खोदकाम केलं पाहिजे आणि अशा प्रकारचा इतिहास नष्ट केला पाहिजे किंवा जे काही अशा गोष्टी आहेत त्याच्यावरती राज्य सरकारनं काम केलं पाहिजे असं कुठेही नाही आहे. उलट भारतीय राज्यघटनेमध्ये डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्समध्ये राज्य सरकारला काही महत्त्वाची कामं देण्यात आलेली आहेत. यातलं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे राज्य सरकारचं काय आहे तर भारतीय संविधानाच्या भाग 3 मध्ये जे लोकांना मूलभूत अधिकार देण्यात आलेले आहेत त्या मूलभूत अधिकाराचं प्रोटेक्शन करणे, लोकांना मूलभूत अधिकाराचा उपभोग घेता यावा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करणे आणि या मूलभूत अधिकारांना कोणीही धक्का लावणार नाही याची काळजी घेणे अशा प्रकारचं काम राज्य सरकारला देण्यात आलेलं आहे.
राज्य सरकार म्हणजे फक्त राज्यांचं सरकार नाही, तर ते केंद्र सरकार, राज्य याचा अर्थ केंद्र आणि राज्य असा आपण गृहीत धरतो. त्याच्यामुळं या दोन्ही सरकारचं हे कर्तव्य आहे की लोकांना जे मूलभूत अधिकार संविधानाने दिलेले आहेत त्या संविधानाचं प्रोटेक्शन करणे. तुम्ही जर इतिहासामध्ये गेलात आणि तुम्हाला जर हॉब्स, लॉक आणि रुसो माहीत असतील, जे फ्रेंच राज्यघटना निर्माण होण्याच्या पूर्वी जन्माला आलेले होते, अर्थातच त्यांनी हे सांगितलेलं होतं की लोकांना काही नैसर्गिक अधिकार मिळालेले आहेत आणि याच नैसर्गिक अधिकाराला नंतर फ्रेंच राज्यघटनेमध्ये प्रोटेक्ट केलं गेलं आणि फ्रेंच राज्यघटनेनंतर मग अमेरिकेच्या राज्यघटनेमध्ये वगैरे असा प्रवास करत करत ते भारतीय राज्यघटनेपर्यंत आलेलं आहे. परंतु या तिन्ही विचारवंतांनी असं सांगितलं की सरकार का निर्माण झालं, तर सरकार हे लोकांनी निर्माण केलं, कशासाठी, तर त्यांच्या नॅचरल राईट्सच्या प्रोटेक्शनसाठी. म्हणजे सरकारचं पहिलं कर्तव्य काय आहे, तर लोकांच्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण करणं हे कर्तव्य आहे. त्यांनी देखील असं कुठेही सांगितलेलं नाही की सरकारनं अशा प्रकारची मढी उकरली पाहिजे आणि लोकांना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलं पाहिजे. जरी समजा अशा प्रकारचा इतिहास चुकीचा असेल, खोटा असेल किंवा त्या इतिहासाच्या अनुषंगाने काही वाद निर्माण होत असतील किंवा अतिशय खोटा इतिहास इथं निर्माण केला गेलेला आहे जाणीवपूर्वक, असं जर काही असेल तर समजा राज्य सरकारनं त्याच्यावरती काहीतरी कृती केली पाहिजे, पण त्याच्यामुळं लोकांच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन होते असं राज्य सरकारला वाटत असेल आणि मूलभूत अधिकाराचं उल्लंघन होत असल्यामुळे अशा प्रकारचं कुठलीही गोष्ट अस्तित्वात असली नाही पाहिजे असं जर वाटलं तर त्यावरती राज्य सरकारनं कार्य करावं. परंतु राज्य सरकारचं हे कामच नाही. सुरुवातीला ज्यावेळेस सरकार निर्माण झाली त्यावेळेस त्या सरकारचा एकच उद्देश होता की त्यांनी लोकांच्या मूलभूत अधिकाराचं प्रोटेक्शन केलं पाहिजे. तुम्ही जर या तिन्ही विचारवंतांना काढून बघितलं तर त्याच्यामध्ये असं दिसेल की त्याच्यामध्ये स्पष्टपणानं असं सांगितलं की लोकांनी एकत्र येऊन करार केला, करार करून त्यांनी काही लोकांना असं सांगितलं की आम्ही तुम्हाला काही अधिकार देतो आहेत, परंतु त्या अधिकाराचा उपयोग आमच्या नॅचरल राईट्स अर्थातच मूलभूत अधिकाराच्या प्रोटेक्शनसाठी तुम्ही केला पाहिजे. जर तुम्ही याचं उल्लंघन करत असाल किंवा तुम्हाला दिलेल्या अधिकाराचा गैरवापर करत असाल तर आम्ही तुम्हाला पुन्हा 5 वर्षानंतर बदलू. अर्थातच हे चक्र सुरू राहील असं सांगितलं गेलं आणि जर लोक तुमच्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण करू शकत नसतील तर त्यांना बदलण्याचा अधिकार देखील लोकांना असेल आणि म्हणून लोकांच्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण करणं हे राज्य सरकारचं काम आहे. परंतु राज्य सरकार या दिशेनं काम करताना आपल्याला पाहायला मिळत नाही. एका बाजूला औरंगजेबाची कबर काढण्याचा विषय सुरू आहे तर दुसऱ्या बाजूला भारतामधून जवळपास 64,000 महिला गायब आहेत. अर्थातच यांना कोण शोधायचा हा खरा प्रश्न आहे. इतिहास उकरला जातोय, त्याला नष्ट केलं जातंय, परंतु ज्या जिवंत महिला आहेत त्यांना शोधायचं कोण हा खरा प्रश्न आहे. याच्यामध्ये जवळपास 4,000 तरुण मुली आहेत आणि 60,000 महिला आहेत ज्या 40 वर्ष वयोगटापर्यंतच्या जास्त प्रमाणामध्ये आहेत. या महिला आपल्या देशातून गायब आहेत एका वर्षामध्ये. यात महाराष्ट्र नंबर 1 वरती आहे. महाराष्ट्रामधून दरवर्षी 18,000 ते 22,000 महिला गायब होतात मागच्या 3 वर्षामध्ये. मागच्या तिन्ही वर्षामध्ये महाराष्ट्र हा नंबर 1 वरती आहे आपल्या देशामध्ये, ज्या राज्यामधून सगळ्यात जास्त महिला बेपत्ता होतात आणि या महिलांचा शोधही लागत नाही.
केंद्र सरकार याचा शोध घेत नाही आणि राज्य सरकार याचा शोध घेत नाही. पोलीस अधिकारी तुम्हाला तर माहिती आहे की जर FIR दाखल झाला, त्यांच्याकडे जर कोणी चकरा मारत असलं, त्यांच्यावर जर प्रेशर असलं तर मग मात्र ते थोडंफार शोधण्याचा प्रयत्न करतात. परंतु या महिलांचा शोध कुठेही लागलेला नाही. उलट ज्याला कितीतरी वर्षा अगोदर मारलं गेलेलं आहे, त्याची कबर खोदली गेलेली आहे, त्याला कबरीमध्ये दफन केलेलं आहे, त्याला शोधण्याचं काम सध्या सरकार करत आहे. परंतु ज्या महिला महाराष्ट्रामधून गायब झालेल्या आहेत त्यांना शोधण्याचं काम केलं जात नाही. काल माझ्या मित्राने एक ट्विट केलं आणि त्यांनी असं सांगितलं की औरंगजेबाची कबर आता काढून टाकली पाहिजे. मी म्हणालो की त्या कबरीपासून तुला काय नुकसान आहे किंवा त्या कबरीपासून इतरांना काय फायदा आहे, या दोन्ही गोष्टी आपण बघितल्या पाहिजेत. आणि म्हणून मी त्याला म्हणालो की ठीक आहे, तू एक काम कर, औरंगजेबाचा जन्म कधी झाला किंवा औरंगजेबाची ती कबर कधी खोदली गेली हे मला सांग. त्याने ते सांगितलं नाही. मी म्हणालो की तू जर शिवाजी महाराजांना मानत असशील, छत्रपती शिवाजी महाराजांना तू जर मानत असशील तर छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मतारीख काय होती आणि त्यांचा जन्म कधी झालेला होता आणि त्यांचा मृत्यू कधी झालेला होता. तो म्हणाला की जन्म आणि मृत्यू लक्षात ठेवायची गरज नसते, त्यांचे विचार लक्षात ठेवायचे असतात. मी म्हणालो की मग त्याचा मृत्यू का लक्षात ठेवताय आणि त्याची कबर का लक्षात ठेवताय, तुम्ही त्याला निग्लेक्ट करू शकता. परंतु झालंय असं की नेमकं आपले नेमके काय प्रश्न आहेत हे सोडून आपण दुसरीकडे वळायला लागलेलो आहोत. काल बाळासाहेब आंबेडकर यांनी एक ट्विट केलेलं आहे आणि त्यांनी देखील असं म्हटलेलं आहे की वे औरंगजेब को अगली चुनाव का एजेंडा बना रहे हैं, औरंगजेब का मकबरा अगली अयोध्या है. अर्थातच पुढची अयोध्या ही औरंगजेबाचा मकबरा असणार आहे असं ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचं म्हणणं आहे. आता हा एक चुनावी अजेंडा आहे असं देखील म्हटलं जाते आणि महत्त्वाचं म्हणजे सध्या महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्या निवडणुका आता समोर आलेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे की छत्रपती संभाजीनगरची महानगरपालिकेची निवडणूक देखील सध्या डोळ्यासमोर आहे आणि या सगळ्या निवडणुका देखील डोळ्यासमोर ठेवून आपल्याला असं दिसते की अशा प्रकारचा इतिहास बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जातो. या अनुषंगाने काही ठिकाणी दंगली देखील व्हायला लागलेल्या आहेत आणि या दंगलीमध्ये अनेक तरुण देखील यांचा समावेश होताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. परंतु त्यांच्या करिअरचा काय, त्यांचे करिअरला त्यांना संधी मिळणार आहे का, यातून त्यांना काही रोजगार मिळणार आहे का, किंवा त्यांचे बेरोजगारीचे प्रश्न मिटणार आहेत का? आपल्याला माहीत असेल की महाराष्ट्राचं बेरोजगारीचं प्रमाण हे 3.3% पेक्षा जास्त झालेलं आहे. अर्थातच महाराष्ट्र हा सध्या नंबर 1 वरती आहे. कर्नाटकसारख्या राज्याचं प्रमाण 2.5% आहे आणि इतर राज्यांचं प्रमाण हे 3च्या मध्येच आहे, परंतु महाराष्ट्र हा 3.3% आहे. महाराष्ट्रामध्ये सुशिक्षित बेरोजगारांच्या आत्महत्येचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे. मागच्या एक वर्षामध्ये जवळपास 642 सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी रोजगार मिळत नाही म्हणून आत्महत्या केलेल्या आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्र आत्महत्येमध्ये नंबर 1 वर आहे. महाराष्ट्र महिलांच्या बेपत्ता होण्याच्या प्रमाणावर नंबर 1 वरती आहे. महाराष्ट्र बेरोजगारीवरती च्या प्रमाणावरती 1 नंबरवरती आहे. असे कितीतरी विषय आहेत ज्याच्यामध्ये महाराष्ट्र नंबर 1 वरती आहे. पण महाराष्ट्र हा सुजलाम सुफलाम होईल आणि महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्यवस्थेमध्ये नंबर 1 वरती येईल अशी व्यवस्था निर्माण केली जात नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा भारतीय राज्यघटनेचं कलम 38 आणि 39 हे दोन कलम वाचून बघितली पाहिजेत. म्हणजे राज्याने नेमकं काय करायचं असतं, कबर खोदायची असते का लोककल्याणकारी राज्य निर्माण करायचं असतं, नेमकं राज्याचं काय काम आहे हे आपल्या लक्षात येईल. आपल्याला नेमकं या विषयाच्या अनुषंगाने काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.